आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारभाव आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 17,563 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे 357 पिशवी ही 155 ते 171 रुपये या भावाने एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे विकले गेले. तर गोळे कांदे 140 ते 151 रुपये, सुपर मीडियम 130 ते 141, गोल्टा गोल्टी 90 ते 125 रुपये, बदले कांदे 35 ते 110 रुपयापर्यंत बाजारभाव हा आळेफाटा येथे पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.